आहे तो आपण या यूट्यूब चॅनलला जो आहे व्हिडिओ दाखवणार आहे की मुख्यमंत्र्याची जी जी काय म्हणतात त्याला गाडी येत होती आणि खूप एवढी मोठी सिक्युरिटी असताना सुद्धा तुम्ही त्यांच्यासमोर डान्स केला होता, हे कसं काय जमलं तुम्हाला? नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना मित्रांनो? आपण आलेलो आहोत परभणीतील yeda Anna यांची जी इंस्टाग्राम ID आहे ही खूप गाजलेली आहे परभणीतून. आणि परभणीतून मला वाटतं जवळपास 2 नंबरची जे ID आहे ही त्यांचीच ID गाजलेली आहे. आणि इंस्टाग्रामवरून त्यांना खूप लोक जे आहेत ते लोकप्रिय आहेत ते म्हणता येईल आणि त्यांना खूप लोक फॉलोसुद्धा करतात. हे बघा, मी त्यांच्या घरासमोर आलेलो आहे. परभणीमध्ये सरफराज नगर येथे त्यांचे घर आहे, ह्या त्यांच्या आई आणि हे त्यांचं एक छोटासा व्यवसाय करत करत ते आपला जो छंद आहे गाणे म्हणायचा, गाण्यावर नाचायचं, हे ते त्यांचा काही छंद आहे इंस्टाग्राम चालवण्याचा, हा ते पूर्ण करत आहेत. तर आपण त्यांचा एक छोटासा इंटरव्ह्यू घेणार आहोत आणि आपण ह्या व्हिडिओमधून असं दाखवणार आहोत की ते जे चौकामध्ये डान्स वगैरे करतात, हा डान्स कोण्या प्रकारे करतात आणि आजूबाजूच्या लोकांचं जे रिॲक्शन आहे त्या डान्स करते वेळेस त्यांना आनंद कसा भेटते आणि आजूबाजूच्या लोकांचं मनोरंजन कसं होतं, हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा आणि जर वाटलं चांगला वाटला व्हिडिओ तर तुम्ही इतरांनाही शेअर करू शकता आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, परभणीतून वेगवेगळे कलाकार परभणीतून आता जे आहेत हे जे आपण इंस्टाग्रामच्या माध्यमातून उदयाला येत आहेत, असाच एक हरुनरी कलाकार जे की आपल्या कोणतीही जे काय म्हणता येईल लाज वगैरे न बाळगता वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन अक्षरशः त्यांनी पुण्यामध्ये जाऊनसुद्धा डान्सचे भर चौकामध्ये डान्स दाखवलेला आहे लोकांना आणि परभणीमध्येही खूप ठिकाणी ते मनोरंजन करत असतात. तर आपल्याला आज आपल्यासमोर आहेत yeda Anna, ज्यांची इंस्टाग्राम ID जी आहे परभणीतून खूप गाजलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. इंस्टाग्राम IDचं नाव काय आपलं?
yeda Anna.
yeda Anna नावाची, yeda Anna 2222 नावाची जी इंस्टाग्राम ID ही खूप गाजलेली आहे आणि कारण ह्याला लोक व्हायरल करत आहेत आणि यांचे जे डान्स आहेत हे डान्स खूप तुफान गाजलेले आहेत इंस्टाग्राम IDवर.
22 22.
कोणतीही लाज कोणाचीही कोणाचाही काही देण्या घेणं नसताना सुद्धा हे. आणि विशेष म्हणजे यांचा एक छोटासा व्यवसाय आहे, बघू शकता आपण, किराणा दुकान आहे यांचं. किराणा दुकान चालवत चालवत जेवढा काही टाईम भेटतो त्या टाईममध्ये मार्केटमध्ये जाऊन भर चौकामध्ये जाऊन हे आपलं जे आहे हे डान्स करत असतात. तर आपले प्रेक्षक आता आपल्याला बघत आहेत, तर आपलं पूर्ण नाव काय म्हणले?
अच्छा. माझं पूर्ण नाव आहे हरिदास शेषराव बनगर.
तर आपल्याला yeda Anna ही जी इंस्टाग्रामची ID ही yeda Anna नावानं काऊन ठेवा वाटली?
हे कसं आहे सर, एक <clears throat> मी म्हटलं काहीतरी दुनियापेक्षा काहीतरी हटके नाव झालं पाहिजे आपल्या आयडीचं, की करून लोक आपल्याला बघतील, त्या हिशोबाने हे एक yeda Anna म्हणून मी आयडीचं नाव ठेवलेलं आहे. तर मला खूप प्रतिसाद दिला लोकांनी, खूप छानपैकी व्हायरल झालेलो आहे आणि लाईक भरपूर येतात मला.
तुमचा जो एक व्हिडिओ आहे तो आपण या यूट्यूब चॅनलला जो आहे व्हिडिओ दाखवणार आहे की मुख्यमंत्र्याची जी जी काय म्हणतात त्याला गाडी येत होती आणि खूप एवढी मोठी सिक्युरिटी असताना सुद्धा तुम्ही त्यांच्यासमोर डान्स केला होता, हे कसं काय जमलं तुम्हाला?
<clears throat> मी वसमत रोडला जात असताना माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी परभणीमध्ये आगमन झाले होते. त्यावेळेस अचानक मी एक व्हिडिओ तयार केला, म्हणजे त्यांच्या ताफ्यामध्ये की एक बाबा आपण व्हायरल होत आहेत, एक मुख्यमंत्र्यांचा व्हिडिओ करावा म्हणून असं मला वाटलं आणि तो व्हिडिओ खूप असा व्हायरल झालेला आहे.
मित्रांनो, हा जो व्हिडिओ होता तो एकदम माननीय एक मुख्यमंत्री जे आहेत एकनाथराव शिंदे त्यांच्या समोरच केला होता यांनी आणि भर ट्रॅफिकमध्ये असताना जी पोलीसवाल्यांचं सिक्युरिटी असती त्यांच्यासमोर हा व्हिडिओ केला होता. हे शक्य नाही कोणालाही, कारण जर असं कोणी नाचू लागलं तर लोक लगेच पोलीसवाले वगैरे बाहेर काढतात. पण ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का, आपल्या ज्या प्रेक्षकांसाठी आपल्याला तुम्ही जसं ज्या डान्स करता ते आपल्याला जाऊन दाखवावं लागणार आहे, बरोबर आहे?
अच्छा.
की भर चौकामध्ये कसं लाईव्ह दाखवता तुम्ही, लोकांना कसं करता एन्जॉय, ते आपल्याला दाखवावं लागतं. तुमची तयारी आहे का?
हो आहे ना, दाखवू ना. ठीक आहे.
ठीक आहे, चला मग आपल्या जे प्रेक्षक आहेत ते प्रेक्षकांना आपण दाखवू दा. मित्रांनो, आपण बघू शकता की या ठिकाणी आपण भर चौकामध्ये आलेलो आहोत आणि आपण आता जो आहे पाठीमागचा व्ह्यू मित्र आहेत yeda Anna यांचं जे आता मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार की ते कोण्या प्रकारे डान्स करतात आणि काय आहेत त्याच्या, म्हणजे जे लोकांच्या करमणुकीच्या स्वतःचं दुःख विसरून सुद्धा ते डान्स करू शकतात. हे भर चौक आहे, या चौकामध्ये रविवारचा दिवस आणि खूप पब्लिक आहे, तुम्हाला मी दाखवू शकतो. सध्या ते बघा जे आहे ते गाणं सेट करत आहेत वाजवण्यासाठी आणि जे आता रेकॉर्डिंग होणार आहे ते बघा तुम्ही लाईव्ह. आपण लाईव्ह बघू शकता या ठिकाणी पूर्ण पब्लिक आहे आणि जे डान्स वगैरे ते आहेत ते एकदम नंबर एक पद्धतीने शूटिंग करत आहेत. त्या ठिकाणी बघा, हे जे आहे बघा, कोणतीही लाज नाही, काही नाही. हे अगं सगळं जे आहे ते आपल्यासमोर लाईव्ह आहे. रस्ता आहे, रस्त्याच्या बाजूला आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. हे गाडी हे ते मार्केट विर्केट सगळंच.
भैया, आता जे डान्स बघितला आपण, डान्सविषयी काय रिॲक्शन वाटलं तुम्हाला?
हां. एकदम नंबर एक आणि एकदम फनी मोमेंट आहे हे. बाळू अण्णाला आम्ही ओळखतो.
बाळू.
yeda Anna, सॉरी, एक नंबर आहे. Okay, bye bye.
घ्यायची आहे इकडं चॅनलला.
तर मित्रांनो, आपण बघू शकता की जे आहे त्यांनी बघितला डान्स परफॉर्मन्स केलेला आहे लाईव्ह आणि कोणताही लाज नाही, काही नाही, फक्त जे आवाज आहे ते त्यांना त्यांचं त्याला ऐकू येत आहे. या ठिकाणी बघू शकता, पब्लिक बी खूप आलेली. कसं वाटलं डान्स?
मस्त, नंबर एक वाटला, चांगला, एक नंबर.
तुम्हाला तर आवाज बी ऐकू आला नाही, पण त्यांचं ते जे डान्सचे जे
डान्स चांगला चांगला केला, एक नंबर.
पब्लिकलाही खूप डान्स एन्जॉय करतात आणि मनोरंजन होत असते. yeda Anna आपल्यासोबत आहेत. yeda Anna म्हणणार नाही, अण्णाजी, कसं बरं वाटतं तुम्हाला असं हे करून?
काहीच नाही मित्रांनो, कोणत्याही गोष्टीत लाजायचं नसतंय आणि ही दुनिया आहे, दुनिया तर हसायलाच बसलेली आहे माणसाला. चांगलं करणाऱ्याला बी हसते आणि वाईट करणाऱ्यालाही हसते. दुनियाचा विचार मित्रांनो कधीही करायचा नाही, माणूस ऑटोमॅटिक पुढे जातो. धन्यवाद.
मित्रांनो, छोटेसे छोटेसे 2-4 सेकंद जरी त्यांनी आपल्याला दिले तर 2-4 सेकंदाचे खूप व्ह्यूज होतात आणि लोकप्रिय होतात. सध्या ते जर त्यांनी जर असे व्हिडिओ केले नसते तर मी त्यांचा इंटरव्ह्यू घ्यायला सुद्धा आलो नसतो. हा इंटरव्ह्यू घ्यायचा प्रयत्न माझा जवळपास एक वर्षापासून होता, पण त्यांची माझी काही गाठभेट होत नव्हती. आता गाठभेट झालेली तरी त्यांनी मला बराच वेळ दिला. अण्णा, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही दुसऱ्यालाही शेअर करू शकता आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.